नमस्कार मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी मस्त बेत केलेला आहे साधा सोपा. तेल घ्यायचं आहे, मोहरी घालायची, मिरची, कढीपत्ता, कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे, चार पाच मिनटं मस्त परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात घालायचं एक चमचा दही, अवश्य घाला, मस्त स्वाद लागतो. मटारचे दाणे अर्धा वाटी, मीठ घालायचं आहे मस्तपैकी चवीनुसार आणि घालायचं आहे भरपूर पाणी आणि मऊ लुसलुशीत असा छान उपमा तयार आहे. एक वाफ द्यायची आहे दणदणीत, थोडीशी कोथिंबीर पेरायची की आपला उपमा तयार आहे. आता उपमा हे काय जेवण आहे, त्याच्यासोबत करूया एक छान बेत, मस्त कॉम्बिनेशन. तेल घालायचं आहे, जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, त्याच्यानंतर कांदा घालायचा आहे आणि टोमॅटो, आणि हे छान एक वाफ देऊन परतवायचं आहे. कोथिंबीर पण अवश्य घाला, फोडणीत छान लागते ती. वाफ झाली की मग घालायचे कोरडे मसाले, तिखट, सांबार मसाला, मीठ आणि गोडा मसाला, की आपले हे मसाले छान परतवून घ्यायचे भाज्यांसोबत आणि घालायचं आहे एक वाटी तुरीचं शिजलेलं वरण. छानपैकी पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची की आपला सांबार पण रेडी आहे. एक उकळी येऊ द्या, कोथिंबीर पेरा आणि गरमागरम सांबार आणि उपमा असं हे मस्त झक्कास कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. ब्रंच करू शकता, डिनर करू शकता आणि ब्रेकफास्ट पण नक्की ट्राय करा. आणि Janijeyadnyakaram मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.